सूर्यदेवांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी. माघ महिन्यातील शुद्ध सप्तमीला सूर्यपूजन करण्याची प्रथा आहे. यावर्षी रथसप्तमी ही शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी 2024 या दिवशी रथसप्तमी आहे. भारतीय संस्कृतीमध्ये निसर्गाला देव मानलेले आहे. मकर संक्रांतीनिमित्त सुरू होणाऱ्या हळदी कुंकूचा समारंभ रथसप्तमीच्या दिवशी समाप्त होतो. रथसप्तमी साजरी करण्यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक अशी दोन्ही कारणे सांगितली जातात. रथसप्तमीला आरोग्य सप्तमी असं सुद्धा म्हटलं जातं. सूर्यदेवांचा जन्म ज्या दिवशी झाला तो दिवस म्हणजे रथसप्तमी. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला रथसप्तमी साजरी केली जाते. महर्षी कश्यप आणि देवमाता आदिती यांच्या पोटी सूर्यदेवांचा जन्म झाला. सूर्यदेव म्हणजे साक्षात विष्णूंचे एक रूपच आहे. त्यांना सूर्यनारायण असं देखील संबोधलं जातं. संपूर्ण विश्वाला आपल्या प्रकाशाने प्रकाशमय करणाऱ्या सूर्यदेवांमुळे आपल्या पृथ्वीतलावर जीवसृष्टी अस्तित्वात आहे. सप्तमी तिथी ही भगवान सूर्यदेवांना समर्पित आहे. असे मानले जाते की सूर्य 7 पांढरे घोडे काढलेल्या रथावरती बसलेले असतात. माघ महिन्यातील शुक्ल पक्ष सप्तमी ही रथसप्तमी किंवा माघ सप्तमी म्हणून ओळखली जाते. असे मानले जाते की रथसप्तमीच्या दिवशी भगवान सूर्यदेवांनी संपूर्ण जगाला ज्ञान देण्यास सुरुवात केली. याचा अर्थ भगवान सूर्यांचा जन्मदिवस देखील मानला जातो. त्यामुळे या दिवसाची व्याख्या सूर्य जयंती अशीही केली जाते. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिवान आणि सर्वज्ञ अशी सूर्याची ओळख आहे. सृष्टीचा जगत चालक असून तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक आहे. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे 7 घोडे असा संदर्भ रथसप्तमीला आहे. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायण मार्गक्रमण करत असल्याचे सूचक आहे. सूर्य स्वयंप्रकाशित आहे. अन्य सर्व ग्रह सूर्यापासून प्रकाश घेतात. सूर्य ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहांमध्ये वरचे आहे. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण रथसप्तमीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येणार आहे आणि पैसा आकर्षित होणार आहे. त्याचबरोबर आपल्याकडे आरोग्य देखील येणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अनेकांचा या उपायांवर, या गोष्टींवर विश्वास बसणार नाही, परंतु हा उपाय केल्यामुळे आपल्या वास्तूमध्ये जे काही दोष असतात तर ते पूर्णपणे नष्ट होऊन जातात आणि हा उपाय केल्यामुळे आपले मन शुद्ध होते, निर्मळ बनते आणि आपले चरित्रसुद्धा चांगले होते. आणि हा उपाय आपल्याला सकाळी करायचा आहे आंघोळ करण्यापूर्वी आणि आपल्याला हा उपाय करण्यासाठी लवकर उठायचा आहे, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती आपल्याला उठायचं आहे. आणि जर हे तुम्हाला शक्य नाही झालं तरी कमीत कमी सूर्योदय होण्यापूर्वी आपल्याला लवकर उठून आंघोळ करायची आहे आणि आंघोळ करण्याआधी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि ही आंघोळ आपल्याला सूर्योदय होण्यापूर्वी करायची आहे. 8-9 नंतर जी आंघोळ केली जाते त्याला राक्षसी आंघोळ असं म्हणलं जातं. म्हणूनच आपल्याला सूर्योदय होण्यापूर्वीच आंघोळ करायची आहे, कारण ही जी आपण आंघोळ करतो सूर्योदय होण्यापूर्वीची तर त्याला देवस्नान असं म्हटलं जातं.
रथसप्तमीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये एक अशी वस्तू टाकायची आहे, त्यामुळे आपले शरीर शुद्ध होणार आहे, मन सात्विक होणार आहे, त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यश प्राप्त होणार आहे. अनेकदा आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु आपलं ते कष्ट आणि मेहनतीला तसं फळ मिळत नाही, त्या आपल्या कार्याचं चीज होत नाही, आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये अडचणी येऊ लागतात, आपले मन कशातच लागत नाही, अनेकदा आपल्याला विनाकारण बेचैनी वाटतं. या सगळ्या गोष्टी आपल्या घरातील वास्तुदोष तसेच ज्योतिषशास्त्रातील कुंडलीमधील बदललेले ग्रहस्थान यामुळे सुद्धा होऊ शकते. म्हणूनच आपल्याला आंघोळ करण्यापूर्वी या वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि हा उपाय केल्यामुळे धनप्राप्तीचे योग जुळून येतील. त्याचप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये सुख, शांती, वैभव नांदू लागेल आणि तुमचे आरोग्य देखील संपन्न होईल. तर रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे, शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर उठायचे, पण जर नाही जमलं तर सूर्योदयापूर्वी आपल्याला उठायचे आणि आंघोळ करायचे. आणि आंघोळ करण्यापूर्वी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगेचं पाणी घालायचे. जर का तुम्ही गंगेच्या ठिकाणाहून असेल आणलेलं पाणी तर ते घ्या, किंवा आपल्याला देवाचं जिथं साहित्य मिळतं तर त्या ठिकाणी गंगेच्या पाण्याची बॉटल मिळते, तर त्या बॉटलमधलं पाणी तुम्ही आपल्या रोजच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. त्यानंतर लाल चंदन घ्यायचं आणि ते पण त्याच्यामध्ये टाकायचं. त्याचबरोबर आपल्याला लाल फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये तीळ टाकायचे. तीळ जर का तुमच्याकडे काळे असतील तर काळे घ्या किंवा पांढरे असतील तर पांढरे घ्या. आणि त्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये केशर देखील टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची. आणि आंघोळ करत असताना आपल्याला सूर्यदेवांचं नाव घ्यायचं, म्हणजे ओम सूर्याय नमः असं म्हणत आपल्याला आंघोळ करायची आहे. आणि आंघोळ झाल्यानंतर आपल्याला सूर्यदेवांची 12 नावे घेऊन कमीत कमी 12 वेळा सूर्यनमस्कार घालायचा आहे. हिंदू धर्मशास्त्रामध्ये असं मानलं जातं की जी व्यक्ती सलग 20 वर्ष दररोज नित्यनियमाने सूर्यनमस्कार घालते त्या व्यक्तीवर सूर्यदेव नक्की प्रसन्न होतात. यानंतर आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचे आणि अर्घ्य देताना आपल्याला तांब्याचंच भांडं घ्यायचे, तांब्याचा तांब्या घ्यायचा आणि त्यामध्ये शुद्ध पाणी घ्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला कुंकू घालायचे आणि लाल फुलांच्या पाकळ्या घालायच्यात. त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये तीळ घालायचे. आता तीळ हे पांढरे असतील तरी चालतील किंवा काळे असतील तरीसुद्धा चालतील. आणि त्यानंतर आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे, लाल चंदन आणि केशर घालायचे आणि हे सगळं घेऊन आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचे. आणि अर्घ्य देताना आपल्याला सूर्यदेवांच्याकडे बघायचे आणि हात वरती करून सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचे आणि अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः असा आपल्याला जप करायचा आहे. सूर्यदेवांना अर्घ्य दिल्यानंतर आपल्याला सूर्यदेवांची पूजा करायची.
असं म्हणतात की रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेव सोन्याच्या रथामध्ये बसून प्रवास करतात. त्यामुळे आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी आपल्या अंगणामध्ये सूर्यदेवांची रांगोळी काढायची, म्हणजे सूर्यदेवांचा रथ काढायचा आहे आणि त्याला 7 घोडे काढायचे आणि त्या रथामध्ये सूर्यदेवांची प्रतिकृती काढायची रांगोळीनं. अशा प्रकारे रांगोळी काढायची. आणि हे सगळं आपल्याला तुळशी माता ज्या ठिकाणी असते आपली तुळशी वृंदावन, तर त्या ठिकाणी हे सगळं करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला गाईच्या शेणाचे शेणकुटं घ्यायचे आहेत आणि ती आपल्याला पेटवून घ्यायची आहेत आणि त्यामध्ये आपल्याला मातीचं बोळकं ठेवायचं आहे, म्हणजे सुगड असती छोटी ती, आणि त्यामध्ये आपल्याला दूध घालायचे आणि त्या दुधामध्ये आपल्याला साखर आणि तांदूळ घालायचे आणि ते दूध उतू घालवायचे. आणि हे उतू घालवलेलं जे दूध असतं तर त्याचाच नैवेद्य आपल्याला सूर्यदेवांना दाखवायचा आहे. आणि नंतर जे राहिलेलं दूध आहे तर ते सगळ्याला आपल्याला प्रसाद म्हणून वाटायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू घालवायचं आहे. आणि जे दूध उतू गेल्यानंतर जे दूध करपतं तर ते करपलेलं दूध जसं आपण प्रसाद म्हणून घेतो तर तसंच आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही वाईट व वाईट आपल्याला अनुभव येतात तर ते वाईट अनुभव घेऊनच आपण पुढील चांगल्या दिवसांची सुरुवात करायची असा त्याचा अर्थ होतो. म्हणून आपण रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू घालवायचं. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये येणारे दिवस हे सारखे नसतात. म्हणजे थोडक्यात काय तर आपले दुःखाचे जर दिवस असतील तर त्या दुःखाच्या दिवसामध्ये आपण सावरून पुढं आपण सुखाच्या दिवसांसाठी वाटचाल करायची. तर हे काही छोटे मोठे उपाय आहेत ते तुम्ही या रथसप्तमीच्या दिवशी नक्की करा. यामुळे आपल्या घरामध्ये सुखशांती नांदेल, ऐश्वर येईल आणि आपल्या घरातील सगळ्यांचे आरोग्य देखील सुधारेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.